महाराज महाराज पडलो मी, पडलो इकडं लेडीज येतो.
हो,
अण्णा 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 हा.
व्हिडिओ पटापट पटा पॉज मारत पटापट पटा, पुन्हा ते पाठवलं परत.
किती पूर्ण झाल्यात आणि कसा अल्टिमेटम दिला?
हे जे गावकऱ्यांना अन्नत्याग आंदोलन जे त्याची घोषणा केली होती आणि कालपासून सुरू केलं होतं, हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. त्याच्यात जे काही मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि लवकरच दहा दिवसाच्या आत त्यावर योग्य कारवाई करण्यात येईल असा शब्द देखील दिलेला आहे. आणि जे सरकारी वकिलांची नियुक्ती होती ती आज त्याचं पत्र देखील आम्हाला दिलेलं आहे. आणि यावरच पुढील जे काय आंदोलनाची दिशा असेल किंवा पुढील न्याय मागण्यासाठी काय करायचं आहे ते विचार विनिमय करून गावकऱ्यांशी संवाद साधून आम्ही पुढची दिशा ठरवू.
आता तुम्ही जे मागण्या आहेत तुमच्या तपासाबाबतच्या ज्या शंका आहेत त्याबाबतचे निवेदन किती तारखेला देणार आहेत आणि या संदर्भात पोलिसांनी
ते आम्ही अठ्ठावीस तारखेला देणार आहेत, जे की अठ्ठावीस मे पासून ते एकवीस डिसेंबर पर्यंत जे काही इथल्या पोलीस प्रशासनानं काही माहिती दिलेली ते आम्हाला काही माहित नाही काय दिलेली ती एस पी साहेबांना, परंतु आमच्याकडे बरोबर त्याच्यातली माहिती ही कागदोपत्री आहे, त्याच्यातले काही सी सी टी व्ही आहेत, ही माहिती आम्ही त्यांच्याकडे दिल्यावर पुढील कारवाई काय होते याकडे बघणं खरं तर महत्त्वाचं असेल. आणि ते आम्ही एक दहा दिवसाचा कालावधी देतील, आम्ही देऊ त्यांना एक ते दहा आठ मार्च.
आमच्या अपेक्षा तर पहिल्या तारखेपासून आम्ही तेच अपेक्षा लावून धरली की आम्हाला आज कुठेतरी न्याय मिळेल. माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय त्याच्या विरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतोय आणि त्याच अपेक्षेत हा न्यायाचं उचललेलं पाऊल होतं. आणि जो जे आज आंदोलन स्थगित केलंय, जो की पोलीस प्रशासनाने जो काही तपास होता तो वर्ग पुढे केला नाहीये, एस पी असतील किंवा ॲडिशनल एस पी असतील त्यांच्याकडे आणि त्यांनी अ, आम्ही बीडला त्यांची भेट घेण्यात गेलतो त्यावेळेस त्यांनी वेळ मागितला होता. त्याकरिता आम्ही त्यांना वेळ दिला, कारण की त्यांना पण या केसमधील इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, त्यामुळेच त्यांनी आमचा वेळ घेतला होता. त्यामुळेच हे आंदोलन काही दिवसापासून काही दिवस पुढे किंवा म्हणजे दहा तारखेपर्यंत हे स्थगित केलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.